काल या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांची तुलना आपली स्वतःची त्या ठिकाणी के केलेली सभापती मोदय छत्रपती शिवाजी महाराजांचा छळ संभाजी मार... संभाजी सॉरी संभाजी महाराजांचा छळ हा धर्म बदलण्यासाठी त्या ठिकाणी केला गेला आणि माझा छळ त्या ठिकाणी पक्ष बदलण्यासाठी होतोय सभापती महोदय कोण आणले परब संभाजी महाराजांची स्वतःची तुलना या ठिकाणी करायला कोण लागून गेले अनिल परब अनिल परब यांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली पाहिजे सभापती छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज हे आमचं प्रेरणास्त्रोत आम आहे आमचा आदर्श आहे हिंदी स्वराज्य रक्षक ते आहेत त्याच्यामुळं अनिल परब यांनी या ठिकाणी सभागृहाची माफी मागावी अशा प्रकारची या ठिकाणी मी विनंती करतोय दुसरं राज्यपालांचं अभिभाषण राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुदराच्या भोकात कुठली भाषा सभापती मोदय त्याच्यामुळे अनपार्लमेंटरी त्या ठिकाणी शब्दांचं ट्रान्सलेशन करून चालत नाही महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारे राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान करण्याचं काम सुद्धा परब साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांचा अवमान त्यांची तुलना स्वतःशी करणं आणि या ठिकाणी राज्यपालांच्या अभिभाषणाचा त्या ठिकाणी सभापती महोदय अपमान करणं या संदर्भामध्ये या ठिकाणी परब साहेबांच्या कारवाई करावी त्यांनी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करावी अशा प्रकारची मागणी माझी सभापती मोदय हो या ठिकाणी आपल्या माध्यमात या कामी त्या ठिकाणी दिलगिरी परब साहेबांनी माफी मागावी अशी माझी त्यांना विनंती आहे परब साहेब त्यांनी आरोप ज्यांच्या संदर्भात त्यांचं म्हणणं ऐकून घेऊया या, या सभा, सभापती काल चर्चा करताना सन्मान्य सदस्य अनिल परब यांनी जी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर केली हे अत्यंत चुकीचं आहे छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान करणार आहे त्याला श्री सदस्य श्री परत हे जर स्वतःला छत्रपती संभाजी महाराजांच्या दे दे महाराष्ट्रातली देशातली जनता हे सोड करणार नाही श्री परब यांनी माफी मागितली पाहिजे बोललेले शब्द मागे घेतले पाहिजे माफी मागितली पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर जाऊन त्यांच्या समाधी स्थळाजवळ नतमस्तक होऊन त्यांनी नाग जासून छत्रपती संभाजी महाराजांची माफी मागितली मागे की अशा पद्धतीने त्यांनी स्वतःची तुलना छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या बरोबर केली नाही तर त्यांच्यावर कडक कारवाई या सभागृहाचे कस्टोडियन म्हणून आपल्या माध्यमात त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे सभापती म्हणजे नेमका छळ नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या नाही केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांचा फोन आणि यांचं छळ झालाय अध्यक्ष महोदय यांची सत्ता असताना हे लोकांची छाळ करायचे लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायचे आणि यांचा